राम राम मंडळी, नवीन एका ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळची जवळजवळ 8, 8:15 वाजले ती आणि आपण आलो इकडे सोयाबीनकडं. म्हणलं सोयाबीनला फुलं लागाल ती, तर तुम्हाला दाखवा. आपल्या सोयाबीनला जवळजवळ 34-35 दिवस होऊन गेलं, तर जागी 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 कुठं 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 फुलं दिसाल ते, म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तुम्हाला मागटल्या कॅमेरानं दाखवतो बाबा फुलं कसं काय लागाल ते. तर मस्तपैकी आज सोयाबीन डोलाल ते बरं का, मस्त आलं ते सोयाबीन, पिकं बिकं एकदम नाद खोळा. तर काय विषय नाही. तर तुम्हाला मागटल्या कॅमेरानं दाखवतो, तर बघा. तर सोयाबीन बसले, थोडंसं मध्ये तण ही ती झाले, कारण भरपूर पाऊस असल्यामध्ये मध्ये आपल्याला काय डवरणी ही ती करता आलं नाही. तर कसं काय बसले सांगा. फुटवा बिटवा एकदम जबरदस्त झाला आहे. आपण एकदा फवारणी ही ती घेतली होती. तर आत्ता म्हणजे पहिलं सोयाबीनमधलं मित्रांनो, अख्ख्या ह्या प्लॉटमधलं पहिलं फुल दिसले, म्हणलं तुम्हाला बी दाखवा. लोक इथं बघा, अख्ख्या सोयाबीनमध्ये अजून कुठं फुल नाही, हे आत्ता स्टार्टिंग झाले. तर इथं बघा, आहे का, अख्ख्या सोयाबीनमधली ही पहिली फुलं आहे ती. तर जागी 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 फुलं लागायला चालू झाली ती, तर म्हणून तुम्हाला बी दाखव. तर अजून 8-10 दिवसात एकदम चांगली फुलं भरपूर दिसतील. तर पाऊस बिऊस भरपूर असल्यामुळे रोग नाही काय नाही हो का बघा, आहे का, पान असे एकदम टवटवीत आहे ते. एकदा फवारणी बी आपण केली आहे. तर कसं काय सोयाबीन सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ढगाळ वातावरण आहे, पाऊस काय दररोज वेळभर सकाळी येऊन पडाय मित्रांनो, दररोज संध्याकाळी जरा का होईना पाऊस याचला आलाय. तर अख्ख्या सोयाबीनमधली ही पहिली फुलं आहे ते, म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर असं जबरदस्त आहे का, फुटवा बी एकदम बुडापासून झाला मित्रांनो. भरपूर मस्त मस्त सोयाबीन आली आहे का. हा फुटवा भरपूर आहे आणि आता अजून एक 2-4 दिवसात एकदम चांगली फुलं दिसतील. तर आत्ता बारीक जागी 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 फुलं चालू झाली, तर म्हणलं तुम्हाला मी दाखवतो. असतं या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तुमच्या इकडे बी पाऊस पाणी कसं आहे सांगा, तुमच्याकडे बी काय पिकं हे ते घेतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर उद्या भेटून नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना ओके, धन्यवाद.